हा काकू, काय म्हणतो त्या?
अहो, मी तुझ्या घरी आलती, ते तुझ्या घरी एकसारखे स्टीलचे प्याले आहेत ना, तर ते देतो का माय? तर सासूला विचार माय पहिले, नाही तर अजून म्हणेन माय बाई, हा माया इकडचा संबंध आहे तर माझ्या घरचे भांडे नेतो का, असं नाही वा.
नाही हो काकू, त्यात काय आहे, देतो ना मग. हा, वर ठेवेल आहेत ना, ते काही वापरायला काढले नाही अजून, नवीनच आहेत. आणि देतो ना काढून मग, निधीजवळ देईन ना मग.
चालते, पण यादीनं देजो हा. मला घरी ना आहेत पण ते जरशे आता कसे वापरातलेच आहेत म्हणलं. आता पाहुणे आता जसे आता सोयरीकचे पाहुणे म्हणले की जरसक पद्धतशीरच पाहिजे.
हो, बरोबर आहे. माझे पाहुणेच कोणते नवीन आहेत काकू, आपलेच आहेत हा? <laughs>
नाही हो माय, किती काही असलं तरी कसं असते, ज्याचं ते पद्धतशीर पाहिजे असते. जा लागते, जे करावं लागते ते करावंच लागते. हा, त्याच्याशिवाय ते कार्यालय शोभा येते का मग?
हो, आले का मग ते मुलगी न ते आई बाबा तिचे समजा?
हो, म्हणजे आले, म्हणजे संध्याकाळी येतो म्हणतात. हो, फोन आलता त्याचा. म्हणलं ते मला सकाळ सकून येतो. म्हणलं सकाळ सकून केलं असं नाही, या ना म्हटलं रातचे. हा, रातभर घरी झोपसान तर माघारी नाही जा का जागा नाही. आता कसे रातचे आले बाई तर बरं राहते सकून. मग कसं आता काही उशीर पाशीर होते, काही एसटीच नाही भेटत, काही नाही. म्हणलं येऊन जा रातचेच. तर आता येऊन राहिले, ते निघाले मग घरून, फोन आलता त्याचा.
हो ना, बरं आहे ना. हा.
आता त्याच्या घरचं कसं आहे पिंके, समजा तिघच जण आहे, ते एकच पोरगी आहे आणि दोघं जण. पण ते आता त्याच्या भरोश्यावर आपल्याला राहता येत नाही ना का आले. आपल्याला त्याची परिस्थिती माहित आहे ना, लय नादारीची परिस्थिती आहे. तशी बाईचा स्वभाव साजरा आहे, माणसाचा तर बाई जसा ढंगाचा नाही. तू काही म्हण, मी तुला स्पष्ट स्पष्ट सांगतो, मी लपवत काहीच नाही. हा, म्या तसा तुला म्हणलं, म्हणलं मी तसा तुला समजा माहित आहे, काय माहित नाही, पण तरी आंधीले गोष्टी अंदरल्या गोष्टी असल्या मी सांगतो, मी काही लपवत नाही. कारण मला बाई तूही दूरची नाही, मला बाई ती दूरची नाही. सकाळ जे आहे ते पुढे येतेच आणि सकाळी तुम्ही लोक मलाच म्हणसाल, म्हणून मी जे आहे ते स्पष्ट सांगून राहिले. पोराच्या बापाचा काही स्वभाव ढंगाचा नाही, असाच आहे स्वभाव, म्हणजे असं काही वाईट नाही, पण जसा कसा सकाळी चायचिंग्यात जरासा असा काही परिस्थितीला धरून नाही बोलत, काही कुकडे बडबड करते, स्वतःला लय हुशार समजते. सांगायचं तात्पर्य, लय स्वतःला हुशार समजते. पण पोरीची माय साजरी आहे. हो, पण ते तिचं करू करू कटायली खरं तर, <laughs> पण साजरी आहे होते.
अरे बापरे, मग काकू मुलगी झाली कोणासारखी, वडिलांसारखी का तिच्या आईसारखी?
हा, माय प्रश्न तर कठीणच विचारला होता मला. हा, समधी चौकशी आधीच करतो काय? <laughs> आता आता मुलगी बाई ह्या बाय अर्धे गुण वडिलांचे आणि अर्धे गुण आईचे, असे म्हणून चाल तू आता. हा.
<laughs> हो का, पण बरी आहे ना समजा. आता आता आपल्यातलीच गोष्ट, आता तुम्हाला तर माहित आहे मला आई बाबा जसं आता हे तो एकुलता एकच आहे, एकच सून राहीन त्याले समजा. काही घरी काही गोंधळ नाही, काही दिले काही जास्त करा लागत नाही कोणाचं, तेचेच ते राहतील. पण जशी कशी अशी आपल्यासारखी असली की झालं, काय आपल्याला लय हाय फाय नाही पाहिजे आणि लय हे नाही पाहिजे, आपल्यासारखी असली की झालं काकू.
हो, तशीच आहे, नाही तर काय तर. आता आजकालच्या पोरी जशा राहतात ती बाई. हा? आपण जसं माय दबून बोलतो, आजकालच्या पोरी बाईने जे बोल लागते तोंडावरच बोलतात, त्या काही वाट नाहीत पाहत. आपण पोटात गाठोडे तयार करतो. अहो, ते गाठोडा नाही, ते बॉम्ब फोडतात आजकालच्या पोरी, तुला माहित आहे हा? <laughs> बाकी तशी साजरी आहे तिची माय, लय साजरी आहे ना व, लय साजरी आहे तिची माय. आता माय काय माहेरातलं इकडलं नातं नाही, ते इकडलंच नातं आहे. तुला तर माहित आहे, मा फुसासूच्या अंगलनी नातं आहे तिचं, पण तिची माय खरंच साजरी आहे. बापाचं काय करा लागते हो.
अमाय, मी म्हणलं कोण आला, आवाज येऊन राहिला मला बुटू बुटू बोलायचा.
काय नाही वा गंगूबाई, मी चालते माय बाई.
असं का? आले का ते पाहुणे, आले का?
होय, आले ना, म्हणजे आले म्हणजे येऊनच राहिले. हो, संध्याकाळचेच बोलावले ते, आताच येऊन राहिले. मी आलती माय गंगूबाई तुमच्या घरी, ते प्याले मागेले. म्हणलं माय पिंकीले म्हणलं आहेत का प्याले, देतो का? माझ्या घरी काही एकसारखे प्याले नाहीत. म्हणलं कसं आता दोन चार लोक जमा झाले तर जसे सामान कसं असं पद्धतशीर असलेलं बरं राहते, म्हणून माय आलती माय मागेले. आणि देता का बाई?
हो, मग ने ना, माझ्या घरी काची निपूर आहे. हा, पेल्याचा तर डझन भर सट आहे माझ्या घरी, एक नाही दोन आहेत. मग एक तर वदर ठेवून दिलाय, नवा करकरीत आहे, कोरा वापरलाय नाही का हो पिंकी? स्टिकरही नाहीत काढले त्याचे अजून. <laughs> माझ्या घरी भांड्याचा पूर आहे माय बाई. मग दोन चार पोरं असते तर माझ्या संसाराचा उभ्या उभ्या थाटला असता दोन चार पोरायचा. अन्नाचं कामही नसतं तेली, एवढं तुम्ही सामान जमा करेल आहे. <laughs> माझ्या घरी लय वस्त आहेत, नी तुला लागत असतील त्या. <laughs> काकू, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नसते. मोठेपणा सांग्याची खोड ते काही झालं तर जात नाही. <laughs> मी देतो निधी जोड पाठवून प्याले, तुम्ही नका टेन्शन घेऊ. बाकी अजून काही पाहिजे काय? प्लेटा गिटा पोहे घ्यायसाठी?
नाही, पिलेट आहेत माझ्या घरी, पिलेट नको देऊ पोह्यासाठी, फक्त पोहे करायला येतो माझ्या जशी सकून लवकर. आ? नाही आता मी करीन ते ते अलग, पण तू करशील तर अलग. आ? जसे तो हातचे तर जसे सोयरीचे पाहुणे आहेत म्हणून. आ? होईन तो आला तर करतो ना, आता घरी बाहेर पोरगी आहे लहान, समजा करणं घरचा धंदा पाणी, पण जसं जमलं तर पाहिजे म्हणलं, येतो जशी लवकर चहा पाना करायला पाहुणे येले.
अहो माय, मी येतो ना. मी तिच्यापेक्षा तर सरशी मी करतो का हो पिंकी? <laughs> पिंकी धंद्यात मला हात नाही धरत. स्वयंपाक पाण्यात अजूनही नाही का हो? हो, आमच्या आई लय मस्त करतात. हो, फक्त वरतून मीठ घ्यायला लागते एखाद्या दिवशी, नाही तर मग पाणी टाका लागते. कारण मग एखाद्या दिवशी कमी होते आणि एखाद्या दिवशी लय होते, तर ते तेवढं तेवढं आम्हाला ऍडजस्ट झालं, ते सवय झाली. आम्ही एक तर प्याला पाण्याचा ग्लास भरून घेतो, नाही तर मग मिठाचं वाडगं घेऊन घेतो जवळ. दोन पैकी काही ना काही टाकाच लागते भाजीत.
पिंकी, काय करू राहिली वा?
आ, अरे कुमार, ये ना. काही नाही रे, झाडाले पाणी द्यायला आली होती वर. ये ना, मला वाटलं तू याच्यासोबत गेलास का? हे म्हणत ना तुला कुठे चाल चाल, गेला कोण नाहीस?
काही गेलो नाही, ते पाहुणे बा त्या डेअरीवर गेले बा. ते काय कोणा तुमच्या गावातला कोणतरी आलता, ते त्या माणसाचं काही काम होतं तर आणि हे ते हे काही तुमच्या त्या मळ्यात का भाज्या लावणार आहेत का आता?
हो, चालूच राहते त्याचं, भाज्या काढतात लावतात. आता जुन्या काढल्या ना रे, आता डबलची लावगण भाजीपाल्याची. मग त्याच्यासाठी का बियाण्याला गेले का? हो, बियाण्याला गेले असतील रे मग. बरोबर आहे, बियाण्याला जातो म्हणत रे, मग जा लागत होतो तुम्ही.
मला जीवार येते ते. बरं, मी काय म्हणतो तो पिंकी?
हा, बोल ना.
हे आता हे चालू आहे याच्या संबंधाचं, ते पोरगी पाहिलंय का तुम्ही?
नाही बा, म्या नाही पाहिली. काऊन?
नाही म्हटलं, पोरीचं वय 30 वर्ष आहे म्हणतात, 30-32 असं म्हटलं तुला सासऱ्यानं. जरसा उशीर लागला. अन काही शिकेल तर नाही पोरगी की बा शिकले म्हणून उशीर लागला का काही? काहीच नाही, मग एवढं वय कोण झालं पोरीचं?
नाही रे, 30-32 गित्तीस नाही. अरे, माझ्या सासऱ्यानं तो एक गंमत गिम्मत केली अशी. 30-32ची नाही, 27-28ची अशी. आता आजकाल पोरी बाबू काही बाबा 19-20 वर्षाच्या थोडे लग्न करतात. हा, ते आमच्या काळात होतं, झाली का पोरगी 19 वर्षाची, झाली का पोरगी 20 वर्षाची, बापा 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 टाका लग्न करून. हा, आजकाल थोडी आहे तसं.
नाही, मग कसं म्हटलं, कसं काय आहे काय लयच न्यागडी मेगडी तर.
आता कुमार बाबू, तुला माहित आहे आजकाल पोरीचं कसं व्हायला? हा, पोरी भेटूनच तर नाहीत राहिल्या. पोरगी ते चांगली, पोरगी तर मी पाहिली नाही, पण ऐकेल आहे की पोरीचे मायबाप चांगले, गरीब आहेत, गरीब आहेत पण चांगले आहेत, मोलमजुरी करतात आणि राहतात. त्याच्या घरी काही वावर शिवर नाही, काय नाही, गरिबाची आहे, पण माणसं चांगले आहेत म्हणतात. आता माझ्या सासूचे, आता आमच्या गावात ते त्या दिवशी जेवण करायला नव्हता गेला का तू ते किसनाच्या घरी, मनकर्णा काकूच्या घरी, त्याच्या नात्यातच आहे ना ते. म्हणजे त्याच्या आते सासूची नात का असं काहीतरी आहे ना ते. तर नात्यातच आहे समजा, मायबाप ते घरचे लोक पाहायलाच आहेत. आता पोरगी आली येशील कधी काही अति तर मी काय आले पाहतो रे समजा, मला काय दिसते ते आली येशील आणि गेली येशील तर.
नाही, मला कसं आहे, तुला तर माहित आहे, मला ते गरीबाची असली चालते, पण पोरगी दिसायला चांगली पाहिजे. हा, कुठे गेलं तर पोरी बायकोले मिरवा लागते, तिच्या मायबापाच्या सातबाऱ्याला थोडी घेऊन फिरा लागते की मा सासऱ्याच्या घरी एवढी प्रॉपर्टी आहे, मा सासऱ्याच्या घरी एवढं वावर आहे, पा सातबारा शेवटी दाखवा लागते पोरगीच. हा, ST स्टँडवर गेलं तर कोणी बायकोच पाहिजे संग असली की, तिच्या बापाची प्रॉपर्टी थोडी पाहिजे की मोठ्या लोकांची आहे का गरीबाची आहे. मला आता वाटते, हे पाय, मी लय पोरी पाहिले, कुठे पोरगी चांगली असते तर मायबापाचं काम जरा थकेल असते, कुठे मायबापाचं काम चांगलं असते तर कुठे कसं असते, कुठे काय कसं तर कुठे काय कसं. हा, मला असं वाटते बा की पोरगी चांगली असावं दिसायले, जरा शिक जर बरी असली की झालं. काही आता थोडीफार शिकलेली, लय जळानी नाही.
हा ना, पाहू ना आता, चांगलीच आहे ना, मी सांगून राहिली ना चांगलीच आहे.
काय बा काय तर विचार करूनच घे पिंके नेम.
आता कुमारले कसंच हे करा आ, तशाच तर पोरी भेटून नाही राहिल्या. याचंच तर वय 35च्या वर चाललं आ, अजूनही म्हणते अशीच पाहिजे न तशीच पाहिजे. आजकाल बापा पोरीचं मार्केट लय हे झालं ना. आता याले नाही नोकरी नाही काय नाही, आपलं पाहत नाही बल्ल लोकाची पोरगी अशी पाहिजे तशी पाहिजे. काय करावं बाई, या कुमारले सांगा लागेल बाई जरा समजावून. हा ते तर त्या पोरीच्या डोळ्यात जरसा हे आहे म्हणतात. तो काय बाई आता पसंत करते न नाही करत हा, काय सांगा बाई आता. एक तर गरिबाची हाय, ते काही साजरं लग्न नाही करू शकतील काय नाही, तर काय माहित बाई आता काय होते. तर आमच्या भावाला तर पाहिजे निरा ताल तंबोरा फुटका नंगारा बोलला याले शानो शौकतचा सवय आहे मा भावाले, लयच याले मोठेपणाची सवय आहे.
भाऊले म्हटलं सकाळचा घेतला नेम?
सकाळचा घेतला का? बरं केलं, बरं केलं हो. म्हणजे मी म्हणत होतो तुम्हाला की बा ते नेम घ्यायचा आहे तर मग जरा झटपट घ्या, म्हणजे कसं आम्ही बी मग गेलो असतो. आता लय दिस झाले ना आतीच. हा, <laughs> घरचं बी पाहा लागते, वावराची किस्त काळी करायची आहे. आता नांगरटी करतो म्हणलं लावून दा. हो, आता एखादं पाणी आलं की मग कसं वावर जरा नरम पडते तर होऊन जाते. तर सकाळचा बरं केलं नेम हो. म्हणजे पहिली पायनी होऊन गेली की बरं राहते. मग पोराला पोरगी पाहिली तर मग पसंत झाली, नाही आली तर मग पुढच्या पायनीचं पाहता येते मग जसं.
हो हो, सकाळचा घेतला नेम. येऊन राहिले ते पोरीवाले जसे ते आज संध्याकाळचे येतील किंवा सकाळी येतील, ते त्याचे सोयरेच आहेत ते. तर ते येतील जसं अतिच दाखवून देऊ मग आपल्या दामोदरच्या घरी, म्हणजे कसं आपल्याला काही जायचं काम नाही. आणि ते अति पाहिले तर काही प्रश्न नाही. तसं पोरीचं घर पाहायला म्हणसान तर समजा पुढचे जाता येते आपल्याला.
बरं केलं ना, हो बरं केलं. कसं अतिच पोरगी दाखवली तर कसं मग बरं राहते, नाही तर जा जा या या आपल्याला उगाच. हा, साजरं झालं, बरं झालं. अन घर पाहायचं म्हणसान तर पाहुणे बा, पोराचं घर पाहा लागते. हा, आपल्या पोराला कुठे त्याच्या घरी राहायला जावं लागते, मग पोरीच्या घर पाहा लागते आपल्याला, ते पाहतील आपलं घर. हा, <laughs> चालते ना मग फार सुद्धा सकाळचं आहे का? बरं बरं, चालून जाते.
हो, ते तर आहेच म्हणा. आता सकाळी पोरगी पाहिली, आता काय होते काय नाही, तर पसंत त्याच्या मधात तर काही कोणी बोलत नाही. पोरा पोरीची पसंती झाली की मग पुढचं पाहता येते आपल्याला. पण जसं संबंध तुम्हाला मी बॅकग्राऊंड तर सांगलो जसं पोरीचं, हा गरीब लोक आहेत ते, जसे हातावर मजुरी आहे जसं, हा मजुरीवाले आहेत, पण माणूस साजरा आहे जसं, हा तसं तसं बाकी काही टेन्शन नाही. पण आता परिस्थिती जशी नादारीची आहे द्यायची.
हो का, आता ते काय चालतेच आहे. नाही त्या परिस्थितीचं काही नाही, पोरगी चांगली असली की झालं आपल्याला. हा, पोरगी चांगली असली, घर चालवणारी असली, पोराचा संसार साजरा केला तर बाकी काय करावं लागते तिच्या बापाच्या प्रॉपर्टीचं आपल्याला काय घेणं आलं.
हा तेच म्हटलं. <laughs> बरं मग सकाळचं हो, सकाळी 12 वाजता आता का गावातच जाणं आहे, काही टेन्शन नाही.
जमलं बाई एकदाच सकाळ आता या कुमारनं हो म्हटलं पाहिजे, फक्त पोरगी पसंत केली पाहिजे. हा संबंध करून टाकतो. लय कावलो बापा निरा काय वय, हा 4 वर्ष झाले ना पोरग निरा पोरी पाहून राहिला, एक पसंत येत नाही. याले जे पसंत येते ते याले पसंत करत नाही. काय निरा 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 हे पोरीच्या बाबतीमध्ये इतका वखत नाही लागला बापा मा पिंकीचा. काही संबंधही काढायचं काम नाही पडलं, घरच्या घरीच संबंध झाला, काहीच नाही. ते त्रास झाला बा मले पोरीच्या लग्नाचा. आता बहीणच्याच घरी दिल्या त्यांना काही त्रासच नाही झाला. पण या मन कुमारच्या बाबतीत बापा बापा बापा, सारे देवच आठवून राहिले मले.
हे बा, साजरा हाय म्हणलं संबंध. हा, आता बनकरनाबाईच्या गावातलीच आहे ना, ते पोरगी, तिचाच भाऊ आहे ना, सबंध चांगला आहे, काय लय दूरचं नाही काही. हा, आता या बारीनं म्हटलं काही खोट नका काढू, नाही तर पोरीपेक्षा पोरीचा बापच नाही आवरत माझ्यानं. असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे, गांडीत नाही गुण, कुठे कुठे हागू, आपल्याच्यानं काही होत नाही भुजला पापड बोलणं. हा, आता मुकाट्यानं रा म्हणलं जरसं, पोरात जरा कमी खोटा काढा.
अरे पहा लागत नाही का? पोरगी द्यायला लागते ना, तुला काय माहित आहे बा पोरीचं किती मार्केट आलं? अहो आता पोरावाल्याचे दिवस नाहीत, पोरीवाल्याचे दिवस आहेत. <laughs> अरे पोरीवाल्याच्या घरी लाईन लागते म्हटलं आता. तू काय माई पोरगी काय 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 तुला काय चिल्लर चाललर दिसलं काय? हा, आता आहे राजकुमार शोधीन मा पोरीले सबनच असलं पाहिजे, सरकारी नोकरी असली पाहिजे, घरी वावर बी असलं पाहिजे, त्याचा बाप बी नोकरीवर असला पाहिजे, बापाले पेन्शन बी असलं पाहिजे, मग त्याची माय बी गरीब असली पाहिजे, बहीण नसली पाहिजे, भाऊ नसला पाहिजे, मायबाप चांगले थकेल थुकेल असले पाहिजेत, पण पेन्शन चालू असलं पाहिजे. सबन कसं टाप ते पाय तुम्ही माले किले.
Bye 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 bye, तुमच्याच पोरीचं मार्केट आलं, बाकी द्यायचं नाही आहे ना? हा, पाहा ते पोरगी सदान कदा त्या फोनात तोंड घालून बसेल असते ना, जरसं काही शिकवा ना, काही म्हणलं की लागे तुम्हीच लागे तिच्या पुढे सारखे होता. माय पोरगी अशी, माय पोरगी तशी. अहो किती पोरीचं मार्केट येऊन किती हो, शेवटी पोरीची जात आहे ना, जा शेवटी लोकांच्या घरी लागते ना. हा, तर ती वाव गाडी नाही.
आजकाल नाही ते, गेला तो काल, तो जमाना गेला. आता पोरीले मायरात सुख नसते, ते सासरी सुख बघतात त्या. मग माई पोरगी <laughs> अलत्या बोलत्याला थोडी देणार आहो मी. माधुरी, अ बाई, जरशे डोळे दुखतील ना माते.
नाही ना हो बाबा, दुखत नाहीत ना. बघू द्या मला, छान रील्स आहे बाप्पा, मी पण काढू करजो का अशी रील? बघा ना बाबा, किती मस्त नाचतात त्या आणि याला पैसे पण मिळतात, हे फॉलोअर्स वाढले की. हा, आता ते ढंगरे राहिले ते वाटते करायचे, तो नवऱ्याच्या घरी जाऊन करते काय करायचं होय तर. त्या फोनाच्या पुढे नाचणं अति नाही नाचा लागत. दे तो फोन टाकून. सदान कदा पाहिली त्या फोनात तोंड घालून बसते नेरा, काही धंदा करत नाही, स्वयंपाक करत नाही, धुणं धुत नाही, वायल कपडे काढत नाही. हा, हिच्या एवढ्याला पोरीले दोन दोन चार चार लग्न लेकरं झाले म्हणलं, सुखरी सुखात आहे साजऱ्या, आणि हे हेडंबा हिंडूनच राहिली अजून. का बा तुला म्हणलं ना तू पंजाबी ड्रेस घालत जाय म्हणून, हे काय घालतं म्हणे ना पोरासोरासारखे कपडे, धड दिसत नाही हे. जा ना मम्मी, कला नको करत जाऊ ना. टम्मी ढम्मी म्हणले म्हणायचं, आई म्हणत जाय मुकाट्यानं, गेल पाडते फुक्कटची.
थांब ना मग, लय जळानी आली घे माधुरी. बापरे बाई, कोणता आहे पोती ते? हे कोणतं होय ना? हे तुम्ही आजच पाहिलं.
बाबा, हे नवीन आले ना, पहा ना, पहा, यायची 60,000 झाली फॉलोअर्स.
ओरी लोक मा फोनात नाही, मला बी फोन घ्यायला लागते ना सा काही जर का पाहा लागेल ना जरा. तुला लय मागाचा घेतला हो बाई, याच्यापेक्षा अर्धा अर्धा घेतला असता आपण तर हा मला बी झाला असता ना.
काय बाबा, 15,000च घेतला फक्त मी. 35 35 40 40 हजाराचे फोन आहेत म्हटलं, 55 60 हजाराचे, लाख लाख रुपयाला. मग मी काय फक्त 15,000चा तर घेतला. धन्य व माय बाई, आळातच नाही तर पोऱ्यात येईन कुठून? बापाच्याच अंगात काही ढंग नाही तो लेकीच्या अंगात उतरीन कुठून? कुठी नशीब फुटलं बाई माल, बापानं काय पाहिलं तर आणि याच्या संग माय गाठ बांधली. हा, जनपद बी तशीच झाली बिनक्कल, आयुष्याला पुरती आता माल्या. काही या पोट्टीचे हात पिवळे होतात मान, कंगई माय गंगेत घोळे नातात.
आईला सांगा बरं, बडबड कमी कर म्हणा, ते ऐकू देत नाही.
जाऊ दे ना मग, मॅट आहे ना ती, मॅट आहे, तिले काय अक्कल आहे? तिले कुठे काय समजते? तिले कुठे सोशल मीडिया माहित आहे? तिले धुणे भांडी करणं, दिवसभर अळ लावणं ते माहित आहे तिले.
हो, मला तेवढं तरी येते. माझ्या बापान तेवढं तर शिकवलं मला धुणे भांडे करणं. तुमच्या लेकीला तर ते येत नाही. सासूच्या घरी गेली की डोक्षार मिरे वाटते ते. आणि तिची सासू मग माय झिट्या लुशीन, काय शिकवलं पोरीले. तुम्हाला थोडी कोणी काही म्हणणार आहे? मायचाच उद्धार होईन, तुमचा थोडी होते. काही नाही बापा, ज्याच्या गळ्यात पडीन त्याचं मातेरच होय व माय बाई. चला मी चालली म्हणलं, त्या सखारामच्या घरी हयत बटणं आहे तर तिथे बोलावलं मला. आणि 2-3 दिवस त्याच्या घरी लग्नाचे काम आहे तर त्या बाईनं बोलावलं मला, आता लग्नाचे काम आहे तर 300 रुपये रोज देतो म्हणे, तर मी जातो म्हणलं मग तर ते.
हा, जाय जाय जाय.
उलशे पैसे गाठीशी धर लागतील माई, तर ते जाणं काही मग आता त्या मनकरणाबाईच्या घरी पोरगी दाखवली तर काही पोह्याचे, काही फळमळ आणले, दूध चहा केला, काही पाहुणेले तर आपल्याला जसे पैसे द्यायला लागणार नाहीत का? उचललं पोरगी त्याच्या घरी दाखवा, साजरं लागते का सोयऱ्याच्या ठिकाणी? या माणसाला बेसरमानपणा करायला काही वाटत नाही बाई, आपल्याला शरम लागते बाई व. हा, त्याच्या घरी दाखवली पोरगी तरी मग कमीत कमी चहा पाण्याचा खर्च तर आपल्याला द्यायला लागेल, नाही तो तोंडापुरतं तर म्हणा लागेल. या माणसाला काय आहे, कपडे झटकला की निघाला. <laughs> बाबा हे बा, हे बा, हे बा, हे लय comedy करते, हे लय comedy करते, हे बा.
ओलेक ओलेक मस्त आहे लेक, लय साजरा आहे हे ना पाहिलं म्या.